नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली आहे. ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सची कोर्स सिरीज चालू आहे. सर्वात प्रथम आपण सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सचे positive, negative question, negative question sentence कसे बनवायचे तो स्ट्रक्चर तुम्ही शिकलात. मागच्याच व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सचे काही पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सेंटेन्स बघितलेत. तर ह्या व्हिडिओत तुम्ही सिम्पल पास्ट कंटिन्युअस टेन्सनी बनलेली स्टोरी शिकणार आहात. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला पूर्णपणे बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. एक थंड सकाळी आरव आपल्या गावातून पुण्याला प्रवास करत होता. One cold morning. One cold morning म्हणजे एका थंड सकाळी. Aarav was travelling from his village to Pune. Aarav त्याच्या म्हणजेच आपल्या गावातून पुण्याला प्रवास करत होता. तो रेल्वेमध्ये बसलेला होता. He was sitting in the train. He was sitting in the train. He was sitting in the train म्हणजे तो ट्रेनमध्ये बसलेला होता आणि समोरच्या सीटवर बसलेल्या लोकांना लक्षपूर्वक पाहत होता. And was observing the people sitting in front of him. And was observing the people sitting in front of him. In front of him म्हणजे त्याच्यासमोर. सिटिंग म्हणजे बसलेल्या, पीपल म्हणजे लोक, ऑब्झर्विंग म्हणजे लक्ष देऊन बघत होता. काही लोक झोपलेले होते. Some people were sleeping. Some people were sleeping. Sleep म्हणजे झोपणे. सम पीपल म्हणजे काही लोक. Some people were sleeping म्हणजे काही लोक झोपलेले होते. तर काही पुस्तके वाचत होते. While some were reading books. While some were reading books. Read म्हणजे वाचणे, बुक्स म्हणजे पुस्तकं, सम म्हणजे काही.
आरव खिडकीतून बाहेर पर्वत, शेते आणि धावणारे पक्षी निरखत होता. Aarav was watching the mountains, fields and flying birds through the window. Aarav was watching the mountains, fields and flying birds through the window. Through the window म्हणजे खिडकीतून. माउंटन्स म्हणजे पर्वत, फील्ड्स म्हणजे शेती, फ्लाइंग बर्ड्स म्हणजे उडणारे पक्षी, वॉच म्हणजे पाहणे. रेल्वे पुण्याजवळ येत होती. As the train was approaching Pune. As the train was approaching Pune. As the train was approaching Pune, railway पुण्याजवळ येत होती. तेव्हा स्टेशनवर बरीच गर्दी दिसत होती. A huge crowd was appearing at the station. A huge crowd was appearing at the station. Huge म्हणजे भरपूर, म्हणजे प्रचंड. क्राऊड म्हणजे गर्दी. ॲपेरिंग म्हणजे दिसणे. ॲट the station म्हणजे स्टेशनवर. A huge crowd was appearing at the station म्हणजे तेव्हा स्टेशनवर बरीच गर्दी दिसत होती. लोक आपापल्या गाड्या पकडण्यासाठी धावत होते. People were running to catch their trains. People were running to catch their trains. People म्हणजे लोक, रन म्हणजे धावणे, टू कॅच म्हणजे पकडण्यासाठी, there trains म्हणजे त्यांची train. People were running to catch their trains म्हणजे पीपल ट्रेन्स पकडण्यासाठी धावत होते. तर पोर्टर सुटकेसला उचलत फिरत होते. While porters were carrying suitcases. While porters were carrying suitcases. Carrying म्हणजे वाहून नेणे. While porters were carrying suitcases, त्यावेळी पॉर्टर्स सुटकेसेस उचलत फिरत होते किंवा पॉर्टर्स सुटकेस घेऊन जात होते. आरव आपली बॅग घेत उभा होता. Aarav was picking up his bag. Aarav was picking up his bag म्हणजे आरव त्याची बॅग उचलत होता. पिकिंग अप म्हणजे उचलत होता आणि उतरायची तयारी करत होता. And was preparing to get down. And was preparing to get down. Get down म्हणजे खाली उतरण्याची, प्रिपेरिंग म्हणजे तयारी. And was preparing to get down, खाली उतरण्याची तयारी करत होता. शहरात आल्यावर तो आपल्या कॉलेजकडे चालत होता. After reaching the city. After reaching the city. After reaching the city म्हणजे शहरात पोचल्यानंतर. He was walking towards his college. He was walking towards his college म्हणजे तो त्याच्या कॉलेजच्या दिशेने चालत होता.
रस्त्यावर दुकाने उघडत होती. Shops were opening along the road. Shops were opening along the road. Shops म्हणजे दुकानं, ओपन म्हणजे उघडणे. आणि चहावाले गरम चहा ओतत होते. And the tea vendors were serving hot tea. And tea vendors were serving hot tea. आणि चहावाले गरमागरम चहा देत होते किंवा ओतत होते. विद्यार्थी कॉलेजच्या दिशेने जात होते. Students were going towards college. Students were going towards college म्हणजे विद्यार्थी कॉलेजच्या दिशेने जात होते. तर काही मित्र एकमेकांशी बोलत हसत होते. And some friends were talking and laughing. And some friends were talking and laughing. Talking म्हणजे बोलणे, लाफिंग म्हणजे हसणे. सम फ्रेंड्स म्हणजे काही मित्र. आरव शांतपणे सर्व पाहत होता. Aarav was quietly watching everything. Aarav was quietly watching everything. Everything म्हणजे प्रत्येक गोष्ट. वॉच म्हणजे पाहणे, क्वाइटली म्हणजे शांतपणे. Aarav was quietly watching everything म्हणजे आरव शांतपणे सर्व पाहत होता. कारण त्याला शहरातले जीवन नवीन वाटत होते. Because the city life felt new to him. Because the city life felt new to him. Felt म्हणजे वाटले, सिटी लाईफ म्हणजे शहरी जीवन, because म्हणजे कारण, न्यू म्हणजे नवीन. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर शिक्षक वर्गात प्रवेश करत होते. When he reached the college, teachers were entering the classrooms. When he reached the college, teachers were entering the classrooms. Classrooms म्हणजे वर्ग, टीचर्स म्हणजे शिक्षक, रीच म्हणजे पोचल्यावर. आणि विद्यार्थी आपापली जागा घेत होते. And students were taking their seats. And students were taking their seats. Their seats म्हणजे त्यांची जागा, टेक म्हणजे घेणे. आरव पहिल्या बाकावर बसलेला होता. Aarav was sitting on the first bench. Aarav was sitting on the first bench. Aarav was sitting on the first bench म्हणजे आरव पहिल्या बेंचवर बसलेला होता आणि शिक्षक काय शिकवत आहेत हे मन लावून ऐकत होता. And was listening carefully to what the teacher was teaching. And was listening carefully to what the teacher was teaching म्हणजे टीचर काय शिकवत आहे तो लक्ष देऊन ऐकत होता. शेजारचे विद्यार्थी नोट्स लिहित होते. The students beside him were writing notes. The student beside him were writing notes.
बिसाईड हिम म्हणजे त्याच्याजवळ बसलेले, त्याच्याजवळचे विद्यार्थी. The students beside हिम म्हणजे त्याच्याजवळचे विद्यार्थी. रायटिंग नोट्स म्हणजे नोट्स लिहित होते, तर काही मोबाईलवर संदेश टाईप करत होते. While some were typing message on their phones. While some were typing message on their phones. त्यावेळी काही त्यांच्या फोनवर मॅसेज म्हणजे संदेश टाईप करत होते. दुपारी तो कॅन्टीनमध्ये मित्रांसोबत बसलेला होता. At noon he was sitting with his friends in the canteen. At noon he was sitting with his friends in the canteen. At noon म्हणजे दुपारी. He was sitting with his friends in the canteen. तो कॅन्टीनमध्ये त्याच्या मित्रांसोबत बसलेला होता. सगळे आपापल्या गोष्टी सांगत होते. Everyone was sharing their stories. Everyone was sharing their stories. Everyone म्हणजे प्रत्येकजण, शेअर म्हणजे एकमेकांना सांगत होते, स्टोरीज म्हणजे कथा. आणि कॅन्टीनवाले जेवण वाढत होते. And the canteen staff were serving food. And the canteen staff were serving food. Serving food म्हणजे जेवण वाढत होते. कॅन्टीन स्टाफ म्हणजे कॅन्टीनमध्ये काम करणारे. बाहेर पाऊस पडत होता. It was raining outside. It was raining outside. Rain म्हणजे पाऊस पडणे, आउटसाईड म्हणजे बाहेर. आणि विद्यार्थी छत्र्या उघडत कॅम्पसमध्ये पळत होते. And students were running across the campus with umbrellas. And students were running across the campus with umbrellas. Umbrellas म्हणजे छत्री, रन म्हणजे धावणे. आरव त्या पावसाकडे पाहत होता. Aarav was watching the rain. Aarav was watching the rain म्हणजे आरव पावसाकडे बघत होता आणि आपल्या गावाची आठवण काढत होता. And was remembering his village. And was remembering his village. Remember म्हणजे आठवणे, his village म्हणजे त्याचं गाव. And remembering his village म्हणजे तो त्याच्या गावाची आठवण काढत होता. त्या दिवशी शहरात खूप काही चालू होतं. A lot was happening in the city that day. A lot was happening in the city that day. That day म्हणजे त्या दिवशी, इन the city म्हणजे शहरात, हॅपनिंग म्हणजे घडत होते, अ लॉट म्हणजे भरपूर काही. लोक धावत होते. People were running. People were running.
वाहन हॉर्न वाजवत होती. Vehicles were honking. Vehicles were honking. Honking म्हणजे हॉर्न व्हेकल्स म्हणजे वाहन. आणि विद्यार्थी अभ्यास करत होते. And students were studying. And students were studying. Studying म्हणजे अभ्यास करणे. पण आरव शांतपणे शहरातल्या आपल्या नव्या आयुष्याशी जुळून घेत होता.
But Aarav was calmly adjusting to his new life in the city. But Aarav was calmly adjusting to his new life in the city.
शहरातील, न्यू लाईफ म्हणजे नवीन जीवन, ॲडजस्ट म्हणजे जुळून घेणे, कामली म्हणजे शांतपणे.
But Aarav was calmly adjusting to his new life in the city.
परंतु आरव शहरातील नवीन आयुष्य शांतपणे जुळून घेत होता. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणू शकेल. तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.